आणि आज चालू असलेले भव्य दिवस बलवडीच मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक पंचवीस मात्र सुटला. या पंचवीस मध्ये मित्रांनो, आपणाला एक टॉपची जोडी पडताना दिसली. ती म्हणजे मित्रांनो, ज्या बैलाला आता सर्वात जास्त स्पीड आहे असा घोटकरांचा छोटा सर्जा आणि पाखऱ्या. मित्रांनो, गट क्रमांक पंचवीस मध्ये एकच गाडी पळाली आणि तुफान स्पीड लागले गट क्रमांक पंचवीस मध्ये आणि स्वतः असा गट पास केला आहे आणि गाडीचे ड्रायव्हर होते बबलू चाचा. मित्रांनो, बबलू चाचा मच्छिंद्र यांनी गट क्रमांक पंचवीस मध्ये विजय प्राप्त केला आहे आणि घोट सर्जा आणि मित्रांनो पाखऱ्या सेमीसाठी पात्र केले आहेत. तसंच मित्रांनो, गट क्रमांक चोवीस मध्ये देखील वेगाचा शेवट सर्जा आणि एक टॉपचा नंदी नवीनच चेहरा गटपास झाला आहे. ती देखील आपण आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ टाकले आहे, जाऊन बघू शकता. तसंच घोटचा सर्जा आणि पाखऱ्यालाही सेमेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.